शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो एपिसोड असणार आहे त्यामध्ये अडसाली हंगाम आपल्याला योग्य पद्धतीने गाजवायचा असेल, त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं टनेज जर गाठायचं असेल तर त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचा अंतर्भाव शेतकरी मित्रांनी कशा पद्धतीने केला पाहिजेत ह्या संदर्भामध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला मार्गदर्शन करतोय. मागच्या दोन एपिसोडमध्ये मी अशा पद्धतीचं तंत्रज्ञान महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की NPKचे fertilizer जी आहेत ती आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये देत असते वेळी कशा पद्धतीने द्यायचे आहेत, त्याचबरोबर सेकंडरीचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते ड्रिपच्या माध्यमातून जर आपण देत असाल तर कशा पद्धतीने द्यायचे ह्या संदर्भामध्ये विस्तृत पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आजच्या एपिसोडमध्ये मला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर माझ्या जमिनीमध्ये कार्यक्षम पद्धतीने करायचा आहे आणि त्यामध्ये जो रासायनिक खतांचा प्रिसिपिटेट मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्वरूपामध्ये जो होतोय तो कोणत्या कारणामुळे होतोय आणि आपल्याला त्याच्यावरती काही सोल्युशन्स चांगल्या पद्धतीची जर काढायची असतील तर आपल्याला नक्की नेमकं काय करायला लागेल ह्या संदर्भामध्ये माहिती देतोय. बरेच व्हिडिओ ऐकले असतील, बरेच माहिती ऐकली असेल, बऱ्याच तंत्रज्ञानाच्या विषयी गप्पा आपण ऐकलेल्या असतील, पण शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं अडसाली हंगामामध्ये टनेज गाठायचं असतंय त्यावेळेला कमीत कमी ह्या शेतकऱ्याला अडसाली हंगामामध्ये शुगरकेन फार्मिंगचं नियोजन करणाऱ्या शेतकऱ्याला कमीत कमी 12 ते 14 महिन्याच्या आसपास फर्टिगेशन करावं लागतंय. म्हणजेच त्याच्याबरोबर त्या स्पॅनमध्ये किंवा 14 महिन्याच्या स्पॅनमध्ये त्याला न्यूट्रिएंट्स सप्लाय करावे लागतात. त्याच्यामध्ये 2 पावसाळ्याचे हंगाम असतात, 2 थंडीचे हंगाम असतात. अशा पद्धतीचं त्या शेतकऱ्याचं थोडंसं नियोजन असतंय. तर ह्यामध्ये आपल्याला काटेकोर पद्धतीने सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपल्या जमिनीमध्ये जर करायचा असेल तर नेमकं काय करायला लागतंय. शेतकरी मित्र, आपण माती परीक्षण करून घेतोय. माती परीक्षणाच्या अनुसार आपण रासायनिक खतं देण्याचा प्रयत्न करतोय. तीही ड्रिपच्या माध्यमातून फोर्टिगेशन करण्याकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा आता कल वाढत चाललेला आहे. मला ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे आणि त्यामध्ये मी बेसल डोस असेल, बाळभरणीचा डोस असेल आणि मोठ्या भरणीचा डोस असेल, त्या स्वरूपामध्ये जी खतं आपण वापरतोय त्यामध्ये सुद्धा आपण सूक्ष्म अन्नद्रव्य वापरतोय. महाराष्ट्रामध्ये ही चित्र अशाच पद्धतीने दिसतंय किंवा कोणत्याही पिकाला ज्या वेळेला रासायनिक खतांचे डोस टाकले जातात त्यामध्ये सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणात करताना दिसतात.
ज्या वेळेला शेतकरी मित्र आपण माती परीक्षण करून घेतोय, माती परीक्षण करून घेतल्याच्या नंतर माझ्याकडच्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य माझ्या पिकामध्ये किती जाणार आहेत आणि माझ्या जमिनीमध्ये मी सूक्ष्म अन्नद्रव्य वापरल्याच्या नंतर त्या जमिनीमध्ये त्याचा प्रिसिपिटेशन किती होणार आहे, माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये सर्वसाधारण तुम्हाला तो रिपोर्ट जर व्यवस्थित वाचता येत असेल तर त्याची आकडेवारी आपल्याला समजते. ह्याच्यामध्ये काय होतं, 69.8% किंवा 70%च्या आसपास माती ही कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली आहे आणि त्याचमध्ये मुक्त चुन्याचं जे प्रमाण आहे हे जवळपास महाराष्ट्रामध्ये 4%पेक्षा जास्त दिसतंय किंवा 5%पेक्षा जास्त दिसतंय. म्हणजेच ही माती आपल्याला अल्कलाईन फॉर्ममध्ये दिसते आणि अशा जमिनीमध्ये मला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे. त्यावेळेला एक गोष्ट नक्की ठरवायची की मला अल्कलाईन फॉर्म मधल्या जमिनीमध्ये मी प्रॅक्टिस करतोय तर त्यावेळेला त्या जमिनीमध्ये ह्या खतांचा प्रिसिपिटेट जो आहे तो 100% तयार होतोय. मग ह्याचं पर्सेंटेज आपण ज्या वेळेला काढतोय त्यावेळेला नक्की नेमकं काय होतंय, ज्या वेळेला आपण ह्याची आकडेवारी बघतोय किंवा त्या पद्धतीचं नियोजन बघतोय की मी कंटेंट फर्टिगेशन केल्याच्या नंतर माझ्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं उपलब्ध होण्याचं प्रमाण जे आहे, कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून जी माती तयार झालेली आहे आणि त्या जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं जे प्रमाण आहे 5%पेक्षा जास्त असेल, त्या जमिनीचा EC 1%पेक्षा जास्त असेल तर सूक्ष्म अन्नद्रव्य 4 ते 5% मिळतात. जर अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही जर करणार असाल तर तुमच्याकडचं उत्पादन वाढणार नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला त्याच्यावरती काही सोल्युशन्स तयार करावे लागतील किंवा जे मी तंत्रज्ञान माझ्या शेतामध्ये वापरतोय थोडंसं चुकीच्या पद्धतीचं असू शकतंय आणि त्यामध्ये थोडेसे आपल्याला बदल करायचे आहेत. मी ज्या वेळेला NPKचे न्यूट्रिएंट्स टाकतोय, फॉस्फरस पोटॅशियम सारखी खतं टाकतोय, त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर कधीही करू नका. कधीही म्हणतोय मी. तो जर करायचा असेल तर टेक्निकल पद्धतीनेच तुम्हाला करावा लागेल, अन्यथा आपल्या जमिनीमध्ये ह्याचे ज्यावेळी बॉन्ड डिफ्यूज होतात किंवा त्याचे मॉलिक्युल्स जमिनीमध्ये विरघळतात त्यावेळेला अशा पद्धतीची खतं तुमच्या जमिनीमध्ये प्रेसिपिटेट तयार करतात. त्यामुळं ते खत सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये टाकणारं खत असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल आणि कॅल्शियम असेल, ही खतं जमिनीमध्ये वेगवेगळ्या अभिक्रिया करतात आणि हे खत तुमच्या पिकाला बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रेसिपिटेट होतोय आणि अतिशय कमी मात्रेमध्ये ती उपलब्ध होतात. आता आपण खतं टाकायची पद्धत आपली चुकीची आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या सिस्टम आपल्या जमिनीमध्ये घडायला लागलेल्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीने जर मात करायची असेल किंवा तंत्रज्ञान समजून घेऊन मला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर माझ्या जमिनीमध्ये जर योग्य पद्धतीने करायचा असेल आणि अडसाली हंगामामध्ये अशा पद्धतीचं फर्टिगेशन आपण केलं पाहिजे की माझ्या जमिनीमध्ये प्रिसिपिटेशन कमी राहायला पाहिजे आणि पिकाकडून अपटेक होण्याचा जो रेट आहे तो वाढवता आला पाहिजे. म्हणजेच रासायनिक खतांची जी एफिशियन्सी आहे ती आपल्याला वाढवता आली पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल? ह्याच्यासाठी जी खतं सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरतोय ती सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्याला आपल्या बांधावरती चिलेटेड फॉर्ममध्ये बनवता आली पाहिजेत. चिलेटेड फॉर्म ह्याचा अर्थ सांगतो तुम्हाला. ज्या वेळेला कोणतंही खत चिलेटेड फॉर्ममध्ये तयार होतंय त्यावेळेला त्या खतांच्या वरती वेगवेगळ्या ऑर्गॅनिक ऍसिडची व्हॅलन्सी दिली जाते. वेगवेगळ्या ऑर्गॅनिक ऍसिडची व्हॅलन्सी दिल्याच्या नंतर ते खत जमिनीमध्ये ज्या वेळेला आपण टाकतोय त्यावेळेला त्या खताचा प्रेसिपिटेशन अजिबात होत नाही. हे वाक्य कायमस्वरूपी आयुष्यामध्ये लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीचं चिलेशन करून ते खत तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून जर फर्टिगेट करत असाल तर 100% त्या खतांच्या वरती एक फायबर ऑप्टिकल बँड तयार होतोय, म्हणजेच त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पास होत नाही. इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पास होत नाही ह्याचा अर्थ काय आहे, तर माझ्या जमिनीमध्ये अशा पद्धतीच्या न्यूट्रिएंट्सचा जर वापर केला तर ते खत जवळपास 70 ते 80% तुमच्या पिकाकडून उचल केलं जात आहे. तुमच्या पिकांच्या वरती कोणत्याही सूक्ष्म अन्नद्रव्य जी देतोय त्या अन्नद्रव्याची कमतरता जवळपास नाच्या बराबर दिसते, म्हणजे ती जवळपास दिसत नाही. ह्याचा अर्थ आहे आपण जी न्यूट्रिएंट्स देतोय ती योग्य पद्धतीने द्यायला लागलोय. म्हणजेच हे चिलेटेड फॉर्म्युला जो आहे किंवा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स आपण आपल्या बांधावरती बनवण्याची जी पद्धत आहे, प्रोसेस आहे, ती आपल्याला चांगल्या पद्धतीने बनवता आली पाहिजे. आता ह्याच्यासाठी आपण एक चिलेशन कल्चर बनवलेलं आहे. हे जे चिलेशन कल्चर आहे, हे चिलेशन कल्चर आपल्याला काय सांगतंय, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने प्रत्येक पिकासाठी ह्याचा जर वापर केला तर तुमच्या पिकामध्ये अशा पद्धतीचा एक रेझिस्टन्स तयार करतंय किंवा त्या वनस्पतीमध्ये वेगवेगळी जी रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतोय त्याला प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याच्यामध्ये अशा पद्धतीचा रेझिस्टन्स तयार होतोय, त्याच्यामध्ये प्रतिकार शक्ती इतकी जबरदस्त तयार होते, एखाद्या फवारणीनं जवळपास सगळ्या किडींचा बंदोबस्त आपल्याला चांगल्या पद्धतीने करता येतोय. आणि अशा पिकांच्या वरती तुम्हाला कीड रोगाचं जे प्रमाण आहे अत्यल्प दिसतंय.
म्हणजे आपण चुकीच्या पद्धतीने जर फर्टिगेशन करत असाल तर रोगराईचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि टेक्निकल पद्धतीने किंवा एक चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट करून त्या पिकाकडून खतांची जी उपलब्धता आहे ती जर मोठ्या प्रमाणात आपण एक आर्टिफिशियली तयार करून जर ती दिली तर 100% ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक केले जात आहे. आणि त्यामुळे काय होतंय की पानांच्या वरती जी काळोखी असते, पानांच्या वरती जो हिरवेगारपणा असतोय किंवा पानामध्ये जे क्लोरोफिल तयार होत आहे अतिशय डार्क कलरचं तयार होतंय किंवा हिरवगार होत आहे, गडद कलरचं होत आहे ते, त्यामुळे त्याच्यामध्ये क्लोरोफिल ही सिस्टम मोठ्या प्रमाणात जनरेट होते. ज्या वेळेला शेतकरी मित्र वनस्पतीमध्ये क्लोरोफिल तयार होत आहे, हे जर डार्क कलरचं तयार होत असेल तर आपण एक अनुमान त्याच्यावरनं काढायचा की सूक्ष्म अन्नद्रव्याचा अपटेक जो आहे तो ह्या पिकाला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळायला लागलेला आहे. आणि चिलेशन कल्चर वापरून तुम्ही जर अशा पद्धतीचं मायक्रोन्युट्रिएंट्सचं जे काय चिलेशन आहे ते जर तुम्ही योग्य पद्धतीने जर करत असाल 100% तुमच्याकडचं उत्पादन वाढू शकतंय. आता हा फॉर्म्युला नेमका काय सांगतोय, हा फॉर्म्युला नेमका चिलेशन कल्चर मी बनवलेला आहे, हे बनवण्याच्या पाठीमागची कारणं सांगतो आणि मग ते वापरायचं कसं सांगतो. शेतकरी मित्र, महाराष्ट्रातली बरीच कारखान्यांच्याकडची माती आपण चेकआउट केली, त्याचं परीक्षण केलं, त्या जमिनीमध्ये थोडेसे काही प्रॅक्टिस आपण करत असतेवेळी अशा पद्धतीचे निष्कर्ष आपल्याला दिसले की सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स असतील किंवा वॉटर सोल्युबल सूक्ष्म अन्नद्रव्ये दिल्याच्या नंतर त्या जमिनीमध्ये ही खतं पिकाकडून अतिशय कमी शोषण होतात. त्या खतांच्या वरती तुमचा कॅल्शियम कार्बोनेट असेल किंवा जमिनीचा EC असेल किंवा तुमच्या जमिनीचा pH असेल, हे ह्या खतांच्या वरती थोडासा परिणाम करत असतात आणि ते आपल्याकडे थोडेसे वाढताना दिसत आहेत. ऑर्गॅनिक कार्बन आपल्याकडचा कमी होत चाललेला आहे, आपल्या जमिनीचा pH वाढत चाललेला आहे, तो जवळपास 7.5च्या पुढे गेलेला आहे आणि त्याचमध्ये आपल्या जमिनीचा जो EC आहे तो सुद्धा वाढायला लागला आहे. आणि त्यामुळे काय व्हायला लागलंय, 7.5 pH असणाऱ्या जमिनीमध्ये किंवा 7.5 पेक्षा जादा pH असणाऱ्या जमिनीमध्ये मी ज्या वेळेला सूक्ष्म अन्नद्रव्य देतोय, मग ते कोणत्याही स्वरूपामधलं असू द्या, वॉटर सोल्युबल असू द्या किंवा तुमचं सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स असू द्या, ते जवळपास मिळतच नाही. मी मिळतच नाही असं बोलतोय, ते जवळपास 1-2%, 3%, 4%, 5% इथपर्यंत ते मिळू शकतंय तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन थोडासा मागं पुढे जर असेल तर.
म्हणजेच ज्या वेळेला आपल्याला अशा पद्धतीची लक्षणं आपल्या जमिनीमध्ये दिसतात त्यावेळेला त्या शेतकऱ्यानं सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स चिलेट फॉर्ममध्ये बनवून ती जर तुमच्या प्लॉटमध्ये वर्षभराच्या शेड्यूलमध्ये जर फर्टिगेट केली, 100% तुमच्याकडचं उत्पादन 15 ते 20 टनांनी वाढू शकतंय. इतकी त्याच्यामध्ये कॅपॅसिटी जनरेट होते. वनस्पतीमधली जी चयापचयनाची सिस्टम आहे, चयापचयन म्हणजे काय, जे अन्नद्रव्य अपटेक केलेलं आहे ते पानापर्यंत पोहोच करण्याचं काम हे वनस्पतीमधले जे काय झायलेम आणि फ्लोएम ह्या वाहिन्या असतात हे काम करत असतात. फ्लोएम काम काय काम करतंय, जे क्लोरोफिलच्या माध्यमातून प्रकाश संश्लेषण होतंय, फोटोसिंथेसिस होते, तिथे जे अन्न तयार होतंय ते अन्नद्रव्य मुळांच्या एंड कॅपपर्यंत पोहोच करण्याचं काम हे फ्लोएम करत असतंय. आणि ह्या वाहिन्या सुद्धा त्याच्यामध्ये अन्नाचं जे वहन असतंय ते अतिशय छान पद्धतीचं होतंय. झायलेम आणि फ्लोएम ह्या दोन अन्नवाहिन्या जाड केल्या जातात, मजबूत केल्या जातात आणि त्याच्यामधलं जे वहन असतंय ते मोठ्या प्रमाणात वाढवलं जात आहे. ह्याच्याचमुळं तुमच्याकडचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. दुसरं कारण असं आहे की माझ्याकडे कोणतीही व्हरायटी असू द्या, 86032 असू द्या, 265 असू द्या, 10001 असू द्या किंवा तुमचा 15012 असू द्या, ह्या ज्या काय व्हरायटी आहेत ह्या व्हरायटींची पानं बघायची, थोडीशी रुंदीला जास्त दिसतात. शेतकरी मित्र, सर्वसाधारण एका झाडाच्या ऊसाच्या पानांचं जे स्क्वेअर सेंटीमीटर असतंय ते जर 7,500 पासून 9,000 स्क्वेअर सेंटीमीटर जर भरत असेल तर तुमच्याकडचं उत्पादन 100+ टार्गेट अचीव्ह करू शकताय तुम्ही. ही आकडेवारी सांगते, 7,500 स्क्वेअर सेंटीमीटर पासून 9,000 स्क्वेअर सेंटीमीटर जर भरत असेल तर 100% तुमच्याकडचं उत्पादन 100+ तुम्ही टार्गेट त्याच्यामध्ये अचीव्ह करू शकताय. हे आडसाली हंगामामधली मी आकडेवारी सांगतोय. म्हणजे त्या वनस्पतीला जी हिरवीगार पानं असतात, म्हणजे जी हिरवी पानं आहेत त्या हिरव्या पानांचं टोटल स्क्वेअर सेंटीमीटर हे 7,500 पासून 9,000 स्क्वेअर सेंटीमीटर जर भरत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते टार्गेट अचीव्ह करू शकताय. आता ह्याच्यामध्ये काय होतंय की न्यूट्रिशनल मॅनेजमेंट, अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्याला योग्य पद्धतीने जर जमत नसेल आणि ती आकडेवारी 7,500च्या खाली जर येत असेल तर तुमच्याकडचं उत्पादन कमी येत आहे. म्हणजेच माझ्याकडच्या पानाची रुंदी जर जास्त असेल तर तिथं प्रकाश संश्लेषण जास्त होत आहे आणि प्रकाश संश्लेषण जास्त होत असेल तर अन्न निर्मिती जास्त होते आणि त्याचं रूपांतर हे तुम्हाला चांगल्या टनेजमध्ये भेटू शकतंय.
हे कधी घडतंय? ज्या वेळेला मी NPKचे न्यूट्रिएंट्स योग्य पद्धतीने फोर्टिगेट करतोय, सेकंडरीचे न्यूट्रिएंट्स योग्य पद्धतीने फर्टिगेट करतोय आणि सूक्ष्म अन्नद्रव्य जे काय मी चिलेट फॉर्ममध्ये बनवतोय ते मी चांगल्या पद्धतीने किंवा त्याच्यावरती एक मजबूत कमांड मी तयार केलेली आहे आणि त्याच पद्धतीने मी ते फर्टिगेशन करतोय. तर अशा फर्टिगेशनमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन कोणत्याही पिकामध्ये, मी sugarcane farming मध्ये स्पेसिफिक बोलतोय हा उद्देश नाही, तर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये अशा पद्धतीचं चिलेशन कल्चर वापरून तुम्ही जर तो सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर चिलेट फॉर्ममध्ये करण्यासाठी जर करत असाल आणि ते जर फर्टिगेट करत असाल, तुमच्याकडचं कोणतंही उत्पादन जास्तीत जास्त मिळू शकतंय याची मी तुम्हाला गॅरंटी देतोय. आता ह्याच्यामध्ये तंत्रज्ञान काय आहे? जो शेतकरी सेंद्रिय शेती करतोय ह्याला एक ऑर्गॅनिक ऍसिडची व्हॅलन्सी दिली जाते. टोटली तुमचा कंपोनंट जो आहे तो ऑर्गॅनिक चिलेट फॉर्ममध्ये तयार होतोय आणि ते ज्यावेळी मी फर्टिगेट करतोय त्यावेळेला त्या पिकाकडून जितकी त्याची रिक्वायरमेंट आहे तेवढं ते अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये त्या वनस्पतीमध्ये जात आहे. याचा सरळ अर्थ आहे शेतकरी मित्र, अशा पद्धतीनं तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स बनवण्याचं टार्गेट जे आहे ते तुम्ही तयार करा आणि हे तयार केल्याच्या नंतर तुम्ही ते वापरण्याचा सुद्धा प्रयत्न करा. ह्याच्यामध्ये फेरस सल्फेट लागतोय तुम्हाला, झिंक सल्फेट लागतोय, कॉपर सल्फेट लागतोय, मॅग्नीज सल्फेट लागतोय, मॅग्नेशियम सल्फेट लागतोय, युरिया लागतोय आणि COC लागतोय. ह्याचं प्रमाण मी एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्याची जी काय लिंक आहे ती मी खाली दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकताय आणि त्या पद्धतीने ते न्यूट्रिएंट्स तुम्ही बनवू शकताय. ते टोटली ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये तयार होत आहे. तुम्ही सेंद्रिय शेती सुद्धा जर करत असाल, कोणत्याही पिकाची सेंद्रिय शेती जर करत असाल त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा अंतर्भाव तुम्ही करू शकताय. आणि तुम्ही जे प्रोडक्शन घेताय, एखादं डाळिंबाचं पीक असेल, द्राक्षाचं पीक असेल किंवा एखाद्या भाजीपालावर्गीय जे पीक असेल, तुम्ही सेंद्रिय स्वरूपामध्ये घेताय आणि अशा पद्धतीचं ऑर्गॅनिक चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्ही बनवताय आणि ते मी पिकाला देतोय, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं रेसिड्यू तुम्हाला दिसणार नाही. रेसिड्यू फ्री प्रोडक्ट तुम्हाला 100% काढता येऊ शकतंय. ह्या पद्धतीची मी तुम्हाला गॅरंटी देतोय आणि त्या पद्धतीने तुम्ही ते जर बनवलं 100% तुम्ही सक्सेस होऊ शकताय आणि आडसाली हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही गाजवू शकताय. ही कोल्हापुरी भाषा आहे. हे जे काही प्रकार आहेत हे तुम्हाला 100+ टार्गेट अचीव्ह करण्यासाठी चिलेशन कल्चरचा वापर तुम्ही तुमच्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकासाठी जर करत असाल तुमच्याकडचं उत्पादन वाढवू शकताय. ह्याच्यामध्ये शेतकरी मित्र काही टेक्निकल गोष्टी सांगतो तुम्हाला. मी महाराष्ट्रामध्ये मागच्या 21 आणि 22, 2021 आणि 2022 ह्या हंगामामध्ये जो पावसाळ्याचा हंगाम येतोय त्याच्यामध्ये जवळपास मी 6000 एकरवरती सोयाबीन पिकासाठी कन्सल्टन्सी दिलेली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना काही ठिकाणी जवळपास ह्याच्यातले जवळपास एक 600 ते 700 एकरच्या आसपास ठिबकखाली सोयाबीन होतं. तर त्यामध्ये चिलेशन कल्चरचा वापर मी शेतकऱ्यांना करायला सांगितलेला होता आणि त्यांच्याकडचं जे ॲव्हरेज आलेलं होतं, सोयाबीनचं जे ॲव्हरेज होतं त्यावर्षी थोडंसं पर्जन्यमान जास्त झालं, काही शेतकऱ्यांचं थोडंसं पावसामुळे थोडंसं नुकसान झालं, कारण काढणीच्या वेळेला इतका पाऊस झाला की भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यामुळे त्यांचं थोडंसं उत्पादन पण घटलं. पण जे ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून सोयाबीनचं पीक घेतलं त्या शेतकऱ्यांचं 18 ते 22 क्विंटल, एका शेतकऱ्यानं 24 क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेलं होतं. म्हणजे ह्या गोष्टीचा सुद्धा वापर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये जरी केला 100% तिथे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येऊ शकतंय. आता ह्याच्यामध्ये केळीसारखं पीक जे आहे, मी जवळपास 15 ते 16 वर्ष झालं केळी पिकामध्ये जळगावसारख्या भागामध्ये मी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतोय, सोलापूरसारख्या ठिकाणी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतोय. तर त्या ठिकाणी सगळेच्या सगळे न्यूट्रिएंट्स, मी काय बोलतोय बघा, सगळेच्या सगळे न्यूट्रिएंट्स मी वॉटर सोल्युबलमध्ये शेतकऱ्यांना बनवायला बांधावरती सांगतोय. म्हणजे तुम्हाला 12-61-0 जर बनवायचं असेल मी तुम्हाला बांधावरती बनवून देतोय. तुम्हाला पोटॅशियम सोनाईट बनवायचं असेल मी बांधावरती तुम्हाला अतिशय कमी खर्चामध्ये बनवून देतोय. तुम्हाला 0-0-50 जो आहे तो तुमच्या बांधावरती मी तुम्हाला बनवून देतोय. आणि त्याचबरोबर जे ऑर्गॅनिक चिलेट फॉर्ममध्ये जे मायक्रोन्युट्रिएंट्स आम्ही बनवून देतोय ते सुद्धा तुम्हाला मी बांधावरती बनवून देतोय. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तुम्ही सक्सेसफुल त्याच्यामध्ये जर करत असाल तर 100% तुमचा रासायनिक खतांच्यावरचा 50% खर्च कमी होऊ शकतोय. आणि उत्पादकता वाढवण्यासाठी हे जे काय मटेरियल मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय ही कन्सल्टन्सीच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रभर कर्नाटकमध्ये 100% आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. त्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल आणि sugarcane farming असेल किंवा बनाना फार्मिंग आपण केळी पिकासाठी असेल त्यासाठी जर कन्सल्टन्सी जर डिमांड करत असाल, खाली दिलेला शेतकरी मित्र जो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधून आपण कन्सल्टन्सी सुद्धा प्रोव्हाइड करू शकताय. आणि माझ्याकडचं हे चिलेशन कल्चर आपल्याला जर पाहिजे असेल त्याची सुद्धा डिमांड तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही प्लेस करू शकताय. आणि हे महाराष्ट्र कर्नाटकमध्ये आम्ही तुम्हाला ते जे काय प्रोडक्ट आहे प्रोव्हाइड पण करू शकतोय. आणि आजचा व्हिडिओ शेतकरी मित्र आपल्याला आवडल्यास लाईक करा. अडसाली हंगाम चांगल्या पद्धतीने आपल्याला गाजवायचा असेल, त्यामध्ये 100+ टार्गेट अचीव्ह करायचा असेल, 50% खर्च कमी करायचा असेल आणि जी खतं मी तुम्हाला बांधावरती बनवून देणार आहे ती सुद्धा तुम्ही जर योग्य पद्धतीने बनवली आणि त्या पद्धतीचं नियोजन केलं, 100% मी सांगतोय तुम्हाला 100% तुम्ही 100 टन उत्पादन घेऊ शकताय. त्याचबरोबर आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबातच विसरायचं नाही. धन्यवाद.